महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने akluj येथे 27 ते 31 तारखेपर्यंत फेस्टिवलचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्या कार्यक्रमासाठी 31 तारखेला सैराट फेम archi म्हणजेच rinku rajguru हिने देखील हजेरी लावली होती. तर बघूया कसे होते ते क्षण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार.
नमस्कार म्हणायचं असतं परत.
<laughs> दादांचे आणि तुमचे खूप आभार की मला इथे तुम्ही आज बोलवलं आणि हा पुरस्कार देऊन सन्मानित करताय. खरं तर खूप सारे पुरस्कार मिळाले, पण आपल्या गावात आणि आपल्या लोकांनी पहिल्यांदा असं कौतुकाने बोलवलंय तर त्याचा जास्त आनंद होतोय मला. आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस पण तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
मी तुला 2-3 प्रश्न विचारल्याशिवाय सोडणार नाही बाळा. मागच्या वेळेस भेटली होती तेव्हा खूप छोटी छोटी होती आणि तेव्हा मला म्हटली मला नाही बोलता येणार. सप्तपदी टेक्स्टाईलच्या वेळेस खूपच छोटी छोटी होती. मी अभिमानाने सांगू इच्छिते, आज ज्या पद्धतीने ती इथं आली आहे तिचा कॉन्फिडन्स बघून खरंच किती सॅल्यूट द्यावा तेवढा कमी आहे, कारण हे ऑर्गनायझेशनच एवढं सुंदर आहे. जनसेवा संघटनेने आयोजित केलेला हा सुंदर कार्यक्रम खऱ्या अर्थाने एवढा सुरक्षित आणि सुंदर आहे की रिंकूला आज एकाही बॉडीगार्डची गरज लागली नाही. जिथं पुण्यामध्ये रिंकूला 30-40 बॉडीगार्ड आणत होते. जोरदार टाळ्या अकलूजकरांच्यासाठी आणि त्यांनी दिलेल्या या प्रतिसादासाठी आणि आई साहेब आणि दादासाहेब वहिनी साहेबांसाठी. तर एवढ्या लहान वयामध्ये खरं तर खूप छान तुझी अचिव्हमेंट आहे, सगळ्यांना माहिती आहे, तरी आम्हाला ऐकायचं आहे. सैराट जेव्हा सुरू केला तेव्हा तू किती वर्षाची होतीस?
14, 13, 14, 13, 13.
टाळ्या वाजवूयात जोरदार. 13 वर्षाची होती, आठवीत असेल ती, जास्तीत जास्त आठवीत होतीस, बरोबर आहे? ओके. मग त्यानंतर 10वीची परीक्षा तू देणार होतीस सैराट जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा, तर किती दिवस तुला 10वीचा अभ्यास करावा लागला?
वेळ खूप कमी होता त्याच्यामुळे 3-4 महिन्यात केला, पण माझ्या काही मैत्रिणी होत्या त्यांनी मला बरीच मदत केली आहे.
क्या बात आहे, तिच्या मैत्रिणींसाठी टाळ्या. अशा मैत्रिणी प्रत्येकीला मिळोत. ओके. आणि ते बुलेट जी होती, आता तू नाही सर तुझ्या बुलेटवरती फोटो काढायचे अकलूजकर, बरोबर ना रे?
तर एकदा आजी आजोबांना पण खूप त्रास द्यायचे, मध्ये पुढे कुलूप घालायचे आणि मागच्या बाजूने रिंकू त्याचे मग कोणाला सांगायचे नाही. तसा काहीतरी प्रसंग तू सांगितला होता मुलाखतीमध्ये की मग एवढं काम केलं, एवढी प्रसिद्धी झाली, तर तुला कसं वाटतंय? तर म्हणे मला छान वाटतंय, पण आजी आजोबांना ताप झालाय त्यामुळे उगाच काम केलं असं वाटतंय. असं कधी वाटलं होतं?
नाही, मी कधीच म्हणाले नाही की मी उगाच काम केलंय. उलट आनंद होतो की बाहेर गेलं तर ओळखतात, आजी आजोबांना ओळखतात, टोल नाक्यावरती अकलूजची गाडी, आर्चीचं गाव असं म्हणून लोक ओळखतात. तर अर्थात अभिमान वाटतो की आपण अकलूजचे आहोत.
खूप छान. जरा टाळ्या वाजू देत ना, अकलूजचा अभिमान वाटतोय तिला. आज नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेस.
अकलूजचे आहोत.
खूप छान.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस नक्की करा.
जरा टाळ्या वाजू देत ना, अकलूजचा अभिमान वाटतोय तिला.
चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
आज नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेस.